हा आहे आंबा लोणच्याचा प्रोग्राम. या ठिकाणी आंबे कट केले, धुवून घेतले, पाणी त्याच्यातलं सुकवलं. आता मीठ, त्याच्यानंतर हळद आणि हा ठेवलेला मसाला मिक्स करून आपल्याला लोणचं तयार करायचं आहे. आणि पहिल्यांदा मी मीठ मिक्स करून घेतोय, त्याच्यानंतर टप्प्याटप्प्यामध्ये मसाला मिक्स करून घेतोय. ह्या मसाल्यामध्ये मेथी, मोहरी, लाल मिरची, हिंग अशा पद्धतीचा हा मसाला आहे. मार्केटमध्ये जो मसाला मिळतो तो मसाला मी वापरत नाही, अशाच पद्धतीचा हा स्वतः बनवलेला मसाला वापरतो. टेस्ट जर बघितली तर खान ज्यांनी अनुभवलं ती लोकं माझ्या मागं आहेत, कधी तयार होणार आहे. हे ऑर्डरचं आहे आणि ऑर्डरसाठीच तयार करतोय. हे या पद्धतीनं मिक्स होतं, हात घालायची गरज नाही किंवा ह्याला काही करायची गरज नाही. थोडं थोडं टाकून एकदम छानपैकी अगदी खायला बेरी किंवा बेरकूट म्हणलं जातं बोल म्हणलं जातं ते पद व्यवस्थितरित्या मिळतं. आणि विशेष सांगायची बाब म्हणजे हे माझं लोणचं आॉईल फ्री असतं, वर्षभर टिकतं. जर मसाल्या लोणच्यासाठी मसाला जर व्यवस्थित असला आणि भरपूर असला तर खाण्यामधली सुद्धा मजा काही औरच येते. पूर्वीच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये आजही मटक्यामध्ये लोणचं घालतात, वर्षभर टिकतं, खराब होत नाही. पण आपल्याकडे पाहिजे तेवढ्या सुविधा असूनही चिनी मातीच्या भरण्या आल्या, प्लास्टिकच्या फूड ग्रेडच्या भरण्या आल्या, त्याच्यामध्ये लोणचं आपल्याकडलं टिकत नाही. कारण करण्याची पद्धत त्याशिवाय असलेलं ज्ञान जे आहे ते ज्ञानाचा अभाव दिसतो, म्हणून आपलं लोणचं लवकर खराब होतं. मी सुद्धा पाण्यातून काढतो आणि डायरेक्ट मीठ मसाला मिसळतो, तरी पण खराब होत नाही. गेल्या दोन हजार अकरापासून हा माझा व्यवसाय चालू आहे. त्याच्यामध्ये मी हे लोणचे घालून द्यायचं आणि स्वतःही करून ठेवायचं आणि विकायचं हा व्यवसाय चालतो. सीझन आहे सध्या, ऑर्डरचेच लोणचे चालू झालेले आहेत. हे थोडं थोडं करून हे मसाला मिक्स करतोय. भरपूर मसाला असेल तर बेरकूट खूप चांगल्या पद्धतीनं आंब्याचा रस त्याच्यात मुरला जातो आणि आंब्याच्या फोडी नसल्या तरी पण आॉईल फ्री बेरी हे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं खायला मिळते. हा मसाला अशा पद्धतीनं मिसळतो. खूप खूप चांगल्या पद्धतीनं हे बेरी मिसळली चालले. मसाला पूड फोडी ओल्या आहेत, त्याला कोटिंग चांगल्या पद्धतीनं होते.
योग्य ती काळजी घेतली तर लोणचं चांगलं होतं. थोडा निष्काळजीपणा केला तर खराब व्हायची जास्त शक्यता असते. म्हणून सुरुवातीपासूनच थोडंसं योग्य पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला तर आपलंही लोणचं करत असताना चांगलं होऊ शकतं. बाजारामध्ये मिळणाऱ्या लोणच्या मसाल्यामध्ये मोजकेच मसाले असतात, पण लोकांना तेच बरं वाटतं. आपल्या घरामध्ये मोहरी असते, मेथीदाणे असतात, मिरे असतात, लवंग असते. याची पावडर करायची कच्ची आणि मिसळायचं, लोणचं तयार होतं. फक्त प्रमाणामध्ये मिसळलं तर अधिक टेस्ट चांगली येते. पूर्वीच्या महिला मेथी पावडर, हळद पावडर इतकं जास्त मिसळायच्या, पण त्याची टेस्ट मात्र अगदी जिभेवर आत्ताही घोळल्यासारखी वाटते. हा सगळा मसाला मी मिसळून घेतोय. त्याच्यानंतर उरलेलं मीठ जे आहे हे मीठही याच्यामध्ये मी सोडतोय. आणि याला हलवून घेतोय. असं हात घालायची गरज नाही, गरज पडली तर चमचा घालायची गरज पडेल. मसाला जास्त बुडाला बसला, आता चमच्यामध्ये टाकायची गरज भासायला लागली. थोडासा चमचा टाकून हे बुडाला बसलेला मसाला मी वर घेतोय असा. हा पूर्ण मसाला ओला झाला. ह्याला ज्यावेळेस ठेवलं जाईल मुरायला त्यावेळेस दोन दिवसामध्ये ह्याला पाणी सुटेल ह्याच्या ह्याच्याच अंगचं, आणि मसाला मुरायला लागेल, आंब्याच्या फोडी मुरायला लागतील. जास्तीत जास्त एक पंधरा दिवसामध्ये लोणचं खाण्यायोग्य तयार होईल. हे मसाला इतका कोटिंग व्यवस्थित झालेला आहे आणि भरपूर प्रमाणात अशा पद्धतीनं हा मसाला मी वापरलेला आहे. हे असा मसाला वापरला तरच खाण्यातली मजा येते. आऑईल फ्री लोणचं म्हणून त्याचा वापर अधिक लोकांची डिमांड आहे. सगळ्यात शेवटी हळद पावडर टाकतोय, कारण हळदीमुळं कलर पिवळा दिसतो. जर त्याच्यामध्ये मसाल्यात मिसळली असती हळद तर कोटिंगमध्ये मसाला हळद आहे की नाही असं वाटलं असतं, म्हणून सगळ्यात शेवटी हळद टाकतोय. हे अशा पद्धतीनं मिक्स करून घेतोय.
अशा पद्धतीनं हे लोणचं माझं तयार झालेलं आहे. एकदम ओके आणि टेस्टी, खाणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचं हे आॉईल फ्री लोणचं तयार झालेलं आहे. ओके, हे बघा अशा पद्धतीचं लोणचं तयार होतं. हा मसाला जरी कोरडा वाटत असला तरी काही दिवसानंतर ह्याला पाणी सुटेल आणि छानपैकी याला टेस्ट येईल. जितके आंबे आंबट असतील तितकं मीठ जास्त लागतं, जितके आंबे कमी आंबट असतील तितकं मीठ ह्याला कमी वापरावं लागतं. ॲव्हरेजमध्ये साधारणपणे दोनशे ग्रामपासून ते तीनशे ग्रामपर्यंत एक किलो आंब्यासाठी मीठ वापरावं लागतं, तर लोणचं टिकायला मदत होते. मीठ चवीसाठी तर आहेच आहे, पण प्रिझर्वेटिव्ह म्हणूनसाठी त्याचा वापर खूप चांगल्या पद्धतीनं करता येतो.